हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मजेत ना? चला तर तुम्हाला दाखवणार आहे आज मांड्याचा प्रकार मी. तर न स्किप करता पूर्णपणे व्हिडिओ बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत माझे व्हिडिओ पोहोचतील. कसा वाटला?
पोळ्याचा हा प्रकार तुम्हाला मी आज दाखवणार आहे. त्यासाठी कणिक चांगली लावून घ्यायची आहे, मळून घ्यायची आहे. तुम्हाला हा मांड्यासारखा पोळ्याचा प्रकार खूप आवडेल, तर न स्किप करता पूर्णपणे व्हिडिओ बघा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा, जेणेकरून सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत माझे व्हिडिओ पोहोचतील. अशा प्रकारे आपल्याला मळून घ्यायचं आहे. 5-10 मिनिटात मळून झालं की त्याला रेस्ट करायला ठेवूया आपण उंड्याला. अशा प्रकारे त्याला आपण रेस्ट करायला 5-10 मिनटं ठेवू. झाला आपला उंडा तयार आहे. त्याच्याकरता आपल्याला एक एवढा गोळा घ्यायचा आहे. गोळ्याचे छोटे छोटे गोल्स करून घ्यायचे आहे. एकदम मांड्यासारखा बनतो आहे हा प्रकार. अशा प्रकारे आपल्याला त्या उंड्याला करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, आपण पापडाची कशी लाटी करतो तशी आपल्याला याला करून घ्यायचं आहे. आणि चाकू माझा सापडत नव्हता, त्याच्यामुळे मी चमचा घेतलेला आहे. 3 लाट्या याच्या आपल्याला करून घ्यायच्या आहे. आणि ह्या लाट्या आपल्याला गोल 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 करायच्या आहे. बिलकुल एकदम मांड्याचाच प्रकार बनतो हा. अशा प्रकारे याला तेल लावून घेऊया. तुम्हाला जर पोळ्या खाऊन खाऊन बोर झाले असाल तर हा मांड्याचा प्रकार करून बघा. रोजही तुम्ही करू शकता, पण वेळ मिळाला तर करत राहायचं. असं करायचं ना, आपल्याला लाटून घ्यायचं आहे आता याला. अशा प्रकारे ही लाटी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तिन्ही पण आपल्याला लाटून घ्यायची आहे एका आकाराच्या. खूप छान बनतात हे, एकदा नक्की ट्राय करा. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचतील. हे बघा, असं करायचं आहे आपल्याला. आणि आता काय करायचं आहे, हे जे असतं, हे जे आहे अशा प्रकारे याला तेल लावून घ्यायचं आहे. दुसऱ्या याला पण आपण तेल लावून घेऊया. याच्यावर टाकून स्पॅच्युलाच्या साहाय्याने मी तेल लावून घेते. आणि तिसरं जे आपण गोल लाटलेलं होतं त्याला पण आपण तेल लावून घेऊया. अशा प्रकारे तिन्ही याला तेल लावून घ्यायचं आहे छानपैकी. आणि त्याला असं साईडने दाबून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे याला आता आपण लाटून घेऊया. अशा प्रकारे त्याला लाटून घेऊया. छान कड्याने कडेनं पण आपल्याला दाबून घ्यायचे कडा आणि पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. मांड्याचे छान प्रकार आहे यात, तुम्हाला खूप आवडेल आणि छान येतोही. अशा प्रकारे सगळे काठ वगैरे आपल्याला व्यवस्थित दाबून घ्यायचे आहे. तव्याला आपण नॉनस्टिकचा तवा ठेवलेला आहे. मी तव्याला आपण गरम करून ठेवूया. तवा तपला की आपण जी पोळी लाटलेली ती शेकून घेऊया. तवा तपलेला आहे आपल्या, त्याच्यावर आपण पोळी टाकून घेऊया. व्यवस्थित पोळी टाकून घ्यायची आहे सगळीकडून. प्रकारे याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे छान मांडे आपले तयार होतात आणि लुकही छान येते पोळीचं. अशा प्रकारे याला तेल लावून घेऊया, म्हणजे एकदम छान मांडेचे मांडे बनतात आपले. आणि तुम्हाला जर मांड्याचं भांडं नसेल तर तुम्ही नॉनस्टिकच्या तव्यावरती हे बनवू शकता. हा आपला मंडा बनवून तयार आहे. याच्यात लेयर काढून घ्यायचे आहे आपल्याला. अशा लेयर काढून घ्यायचे आहे आपल्याला. खूप छान लेयर बनतात त्याच्या. करून दाखवते. अशा प्रकारे सेम प्रोसिजर आपल्याला दुसऱ्या पोळीची पण करायची आहे. 3 लाट्या लाटून घ्यायच्या आहे आणि 3 लाट्या पाडून घ्यायच्या आहे याच्या. अशा प्रकारे 3 गोळे करून घेऊया याला आपण. या गोल गोल गोळे करून घ्यायचे आहे. छान रेसिपी आहे ही. तुम्हाला जर आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. अशा प्रकारे याला आपण लाटून घेऊया. थोडं थोडं गोल शेप द्यायचा आहे फक्त आपल्याला तेल लावण्याकरता. आणि याला आता आपल्याला छानपैकी तेल लावून घ्यायचं आहे कानाकोपऱ्याने. असं तेल लावून घ्यायचं आहे त्याला. थोडं याला पहिल्या वेळेस आपण पीठ नव्हतं लावलं, याला पीठ लावून घ्यायचं आहे.
आणि पुन्हा याला पीठ लावून याला लावून घ्यायचं आहे. फक्त तेलाचा वापर याला जास्त लागतो, कारण की मांड्यासारखी लागतात टेस्टी. मग ही तेल खूप छान लावायचं आहे. तुम्हाला घरी रोजही तुम्ही करू शकता किंवा वेळ मिळाला तर करू शकता. अशा प्रकारे कडेने दाबून घ्यायचं आहे आणि याला आता आपल्याला लाटून घ्यायचं आहे. थोडासा पिठाचा हात घेऊन लाटून घेऊया. अशा प्रकारे आपण याला लाटून घेऊया कोपऱ्याने. अशा प्रकारे याला टाकून घेऊया. आता व्यवस्थित फैलून घ्यायचं आहे. माझ्या खिडकीतून ऊन आल्यामुळे ते तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसेल. सकाळी सकाळी खूप ऊन येतं. तेल अशा प्रकारे पोळीला आपल्याला वरतून तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून मांड्यासारखाच आपला मांडा तयार होतो. अशा प्रकारे हा बघू शकता आपल्याला पलटून घ्यायचा आहे. छान फुगलेला आहे आपला. छान कलर आलेला आहे. ही लेअर आपण आता बाजून काढून घेऊया. अशा प्रकारे मांडा आपला तयार आहे. बघू शकता छान कलर पण आलेला आहे मांड्याला. या बघू शकता तुम्ही लेअर वेगवेगळ्या होतात त्याच्या, या मांड्याच्या. या आता आपल्याला बाजून करून घ्यायच्या आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला अशा प्रकारे मी सगळे मांडे बनवून तयार झालेले आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.